तो कुत्रा मरून मला वाटते 2-3 वर्ष तरी होऊन गेले असतील. तो कुत्रा मरून मला वाटते 2-3 वर्ष तरी होऊन गेले असेल. मला वाटते करोनाच्या आधीचा काळ होता. आठवत आहे का?
कुछ नहीं दिखाता.
महालक्ष्मी रेसकोर्स जवळच्या एका कुठेतरी एका भिकार सोसायटीतल्या कुणा एका बेकार माणसाच्या सांगण्यावरून एका टुकार वॉचमनने
चल जाने दे, तो उधर है नारायण, उधर नहीं.
एका लाचार बिचाऱ्या कुत्र्याला बेदम मारलं होतं.
आप लोग भी उधर मत रहो, भाई पे किसी को कुछ कर देगा.
आठवतंय का? मुंबईत महालक्ष्मी रेसकोर्स जवळ एका भिकार सोसायटीतल्या कुणा बेकार माणसाच्या सांगण्यावरून एका टुकार वॉचमनने एका लाचार बिचाऱ्या कुत्र्याला बेदम मारलं होतं. तो असहाय्य कुत्रा वेदनेनं विव्हळत होता आणि दवाखान्यात शेवटी तो कुत्रा मेला. आम्हाला काय त्याचं? आम्हाला काय त्याचं? कुत्रा असतो, मरेगा तो कुत्ते की ही मौत न. आम्हा माणसांना माणसांचीही पडलेली नाही, तर त्या टिचभर कुत्र्याविषयी आपल्याला काय फरक पडणार? पण नंतर कोरोना काळात पलटली ना बाजी. लॉकडाऊनमध्ये रास्ते बंद, जिंदगी सस्ते की जिंदगी. आला कोरोना आणि निसर्गाने घेतला माणसाचा सूड. खरंच नाही म्हणत प्राणी असं. किती बिचाऱ्यांवर अन्याय केले, अत्याचार केले, तरी ते आमच्यासारखे म्हणजे आम्हा माणसांसारखे हलकट नसतात. ते खरंच निष्पाप असतात. मारणाऱ्यालाही ते माफ करतात. प्राणी देवाचे असतात, प्राणी देवाचे असतात आणि आम्ही माणसं निष्ठूर दानव असतो. प्राणी खरंच देवाचे असतात आणि आम्ही माणसं निष्ठूर दानव असतो.
झाडही निसर्गातलं, झाडही निसर्गातलं, दगडही निसर्गाचाच. बघा ना, झाडही निसर्गातलं, दगडही निसर्गाचाच. घेतला दगड, तोडले झाड, तासला दगड ताशीव. झाडाचे झाले वासे, झाडाचे झाले वासे, खोदली जमीन, रचले दगडावर दगड, बांधली इमारत. माती असो, वीट असो, सिमेंट असो, पाणी असो, दगड असो, लाकूड असो, सगळ्या वस्तू निसर्गाच्याच किंवा निसर्गाच्या वस्तूतून बनवलेल्या. निसर्गाच्या वस्तूतूनच माणसाची वास्तू उभी राहते. निसर्गाच्या वस्तूतूनच माणसाची वास्तू उभी राहते. त्या वास्तूत राहतात माणसे. असलेच तर पाळीव प्राणी, प्राणी असलेच तर तेही पाळीव प्राणी, तेही बहुधा स्टेटस सिम्बल म्हणून. महागड्या ब्रीडचे कुत्री, पर्शियन कॅट, मासेही ॲमेझॉनमधले, पक्षी एक्झॉटिक, सगळे आटोपशीर, कोरीव, पट्ट्यात बांधलेले वगैरे. जिवंत असल्यामुळे शोकेसमध्ये नाही ठेवत प्राण्यांना, हे नशीब. पण उपयोग शोसाठीच. वास्तुपूजाही होते, वास्तुपूजाही होते, वास्तू बांधायचे शास्त्रही असते. त्यानुसार झाडेही कोणती, कुठे, केवढी हे ठरते. कुणाच्या तरी जीवावर, कुणाच्या तरी जीवावर आधी असलेले जंगल, झाडे तोडून आधीपासून वास करणाऱ्या जीवांना विस्थापित करून उभी राहतात माणसांची घरं, बिल्डिंग, बंगला, वाडी अशा नावाच्या चकाचक स्मशान वास्तू.
त्या वास्तूत राहतात माणसे. मग त्या वास्तूत राहतात माणसे, बाकी जीव निर्वासित. लॉन म्हणून उपरे गवत ठेवले, लॉन म्हणून उपरे गवत ठेवले, शोभेला म्हणून बुटके झाड लावले. निसर्गाचेच ओरबाडून माणसाने खाल्ले. माणसाचे कर्तृत्व एवढे मोठे की सगळे माणसानेच ओरबाडले. निरागस पाखरांना उपाशी ठेवले. कोपरा न कोपरा निसर्गाचा घेतला अन निसर्गाच्या पिल्लांनाच तेवढे बेघर केले. माणसाने घर बांधताना कोपरा न कोपरा निसर्गाचा घेतला आणि निसर्गाच्याच पिल्लांना तेवढे बेघर केले. सातबारा आम्ही आमच्या नावावर केला. सातबारा आम्ही आमच्या नावावर केला. त्यावर पॉश बिल्डिंग बांधली. आमची मालकी आम्ही मिरवू लागलो. मग पाटी लावली, Trespassers not allowed. मग पाटी लावली, Trespassers not allowed. भिकारी आणि फेरीवाल्यांना प्रवेश नाही. ठीक आहे, माणसांना बंदी केली, माणसांना बंदी केली, ठीक आहे, पण प्राण्यांना? प्राण्यांना? आलं एखादं मांजर आडोशाला, एखादं रस्त्यावरचं कुत्रं पावसात भिजलं, कुडकुडलं. एखादं रस्त्यावरचं कुत्रं पावसात भिजलं, कुडकुडलं. रस्त्यावरचं कुत्रं पावसात भिजलं, कुडकुडलं, गेट उघडं दिसलं आणि घुसलं जिन्याखाली. अंग चोरून बिचारं बसलं. आम्हाला लगेच राग येतो. छी, सगळा चिखल, इम्पोर्टेड मार्बल खराब झाला. फटकारतो आम्ही, हाकलतो क्रूरपणे. आपण माणसे म्हणतो, त्यांनी, त्या प्राण्यांनी जंगलात जावं, ही आमची जागा आहे. <laughs> हसावं की रडावं? हसावं की रडावं? खरं तर कीव करायला हवी माणसा तुझी.
शी, कोण रे तू? सातबारा तुझ्या मालकीचा झाला, तलाठ्यानं सही केली, जमिनीवर कानूनन मालकी तू मिळवली. जमिनीवर कानूनन मालकी तू मिळवली म्हणजे काय जमीन तुझ्या बापानं बनवली? ज्याने ही जमीन, ही पृथ्वी, हे जग, ज्याने ही जमीन, ही पृथ्वी, हे जग, हे सारं चराचर विश्व बनवलं, त्याने माणसा तुला पण बनवलं आणि त्यानेच त्यानेच त्या कुत्र्यालाही बनवलं. ज्याने ही जमीन, ही पृथ्वी, हे जग, हे सारं चराचर विश्व बनवलं, ज्याने माणसा तुला बनवलं, त्यानंच त्या कुत्र्यालाही बनवलं, साऱ्या प्राणीमात्रांना बनवलं. म्हणून तुझ्याच इतकी, किंबहुना तुझ्यापेक्षा अधिक जमिनीची मालकी त्या कुत्र्याची, त्या प्राण्यांचीही आहे. तुझ्याकडे सातबाऱ्यावर तलाठी कलेक्टरची सही असेल. तुझ्याकडच्या सातबाऱ्यावर तलाठी कलेक्टरची सही असेल, पण बघ जरा डोकावून, बघ जरा डोकावून त्या प्रत्येक प्राण्याच्या डोळ्यात, बघ जरा डोकावून त्या प्रत्येक प्राण्यांच्या डोळ्यात. माणसा, माणसा, तुझ्या डोळ्यात नसतात तसे भाव. माणसा, तुझ्या डोळ्यात नसतात तसे भाव. माणसाचे डोळे निरागस नसतात, फसवणाऱ्या चोराचेच दिसतात. पण त्या प्रत्येक प्राण्याचे डोळे, पण त्या प्रत्येक प्राण्याचे डोळे निष्कपट, निष्पाप दिसतात. त्या प्रत्येक प्राण्याचे डोळे निष्कपट, निष्पाप दिसतात. कारण त्यावर प्रत्यक्ष त्या जमीन बनवणाऱ्या, ही सृष्टी बनवणाऱ्या त्या विधात्याची दृष्टी त्या डोळ्यांमागे असते.
माणसा, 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 तू त्यांच्या घरात चोर उपरा असतो आणि या जमिनीवर त्यांचा मालकी हक्क अबाधित असतो. आणि या जमिनीवर त्यांचा मालकी हक्क अबाधित असतो. माणसा, सुधर जरा. कितीही पैसे कमावले, कितीही पैसे कमावले तरी एक इंचभर ही जमीन तुला निर्माण करता येत नाही. एक इंचभर जाऊ देत, त्या जमिनीतल्या त्या मातीचा एक कणही माणसाला बनवता येत नाही. माणूस सुद्धा माणसाला निसर्गाशिवाय बनवता येत नाही. तेव्हा माणसा, तेव्हा माणसा जगायचंय, तेव्हा माणसा जगायचंय तर या प्राण्यांच्या जमिनीवर उपरेपणाने जग. या पावसात एक विनंती आहे, एखादा कुत्रा, एखादी गाय, एखादी बकरी, मांजर काही आपल्या बिल्डिंगमध्ये आडोशाला उभी असेल तर खेळू देत ना थोडा आसरा त्यांना पण. Please share and spread humanity. राक्षसीपणा नको ना.